नमस्कार मंडळी, चला तर आपण भाजीला जर काही नसेल आणि गरमागरम काहीतरी खावंसं वाटत असेल ना झणझणीत, तेव्हा अशा पद्धतीच्या बाजरीच्या एकदम मस्त अशा खरपूस भाकरी आणि त्यासोबत झणझणीत असं गावरान पद्धतीचं पिठलं नक्की बनवून बघा. अगदी करायला सोपं आहे. अगदी पंधरा मिनिटांमध्ये तुमचा संपूर्ण स्वयंपाक तयार होतो, पिठलं आणि भाकरी. तर बघू शकता काय मस्त असं जबरदस्त चवीचं हे पिठलं झालेलं आहे आणि त्यासोबत मस्त मस्त अशी तव्यावरती किंवा गॅसवरती भाजलेली खरपूस भाकरी किंवा तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही चुलीवरती सुद्धा ही अशा पद्धतीची बाजरीची भाकरी बनवू शकता. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग इथे मी काही मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण पाणी घालून याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. वाटण तयार करून घेतलेलं आहे ते अशा पद्धतीचं. तर यामध्ये मी पाणी घातलेलं आहे, अजिबात ठेचा वगैरे बनवलेला नाही. त्यानंतर इथे एक वाटी भरून मी बेसन पीठ घेतलेला आहे. तर आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ जे आहे ते कालून घेणार आहोत. तर हाताने कालू शकता किंवा तुम्ही चमच्याच्या सहाय्याने सुद्धा याला कालून घेऊ शकता. अ अजिबात घट्ट करायचं नाही, एकदम पातळसर ठेवायचं आहे, कारण पिठलं बनल्यानंतर ते घट्ट तयार होतं. तर गिठुळ्या वगैरे झाल्या असतील पिठाच्या तर त्या फोडून घ्यायच्या हाताने या पद्धतीने. तर बघू शकता अगदी पातळसर हे पीठ मी कालून घेतलेलं आहे. चला तर आपण लगेच फोडणीची तयारी करूयात. गॅसवर मी कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करायचं. यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची. तर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. छान अशी तडतडू द्यायची. फोडणी चांगली एकदम जबरदस्त बसली की चवसुद्धा भाजीची किंवा कोणत्याही पदार्थाची एकदम मस्त येते. चला तर जिरे मोहरी छान अशी फुलून वरती आली. यामध्ये लगेच कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि जे वाटण तयार केलेलं होतं ना आपण हिरवी मिरची आणि लसणाचं, ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचं आहे. यातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. लगेच कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता छान असं मिक्स करायचं आणि पूर्ण मिरचीतलं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आता इथे परतून झालेलं आहे, बघू शकता. आता लगेच यामध्ये हळद टाकायची आणि जे आपण पीठ कालवून ठेवलेलं होतं ना बेसन पीठ, ते लगेच टाकून घ्यायचं आहे. इथे गॅस हा मीडियम करायचा, जास्त फुल गॅस करू नका, नाहीतर बेसनाच्या गिठुळ्या तयार होऊ शकतात. आता मिश्रण टाकून घेतलं, छान मिक्स करून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकायचं. पाणी थोडं जास्त झालं तरी देखील चालणार आहे, कारण पिठलं हे थोडंसं घट्टसर असतं आणि ते बेसन थोडंसं आटलं की लगेच घट्ट होतं. चला तर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे, छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, छान मिक्स करायचं. मीडियम गॅसवरती पिठलं छान खदखदून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. तर मी अजून अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. अगदी पातळ दिसत आहे तरी देखील हे घट्ट होणार आहे आणि जास्त घट्ट पिठलं करायचं नाही, पातळसर पिठलं आपल्या भातासोबत भाकरीसोबत खायचं आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं पिठलं तयार करायचं आहे. चला तर इथे पिठलं मस्त असं तयार झालेलं आहे बऱ्यापैकी. तर बघू शकता मस्त खदखदलेलं आहे, वरती एकदम असे बुडबुडे येत आहे पिठल्याच्या. तर इथले इथे पिठलं आपलं तयार झालेलं आहे. अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये आपलं पिठलं बनवून तयार होतं. लगेच आता पिठलं गॅस बंद करूयात आणि इथे लगेच बाजरीच्या भाकरी बनवायला सुरुवात करूयात. तर बाजरीच्या भाकरीसुद्धा एकदम मस्त अशा खरपूस बनवायच्या, तीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत मी आज शेअर करत आहे. तर अगदी झटपट हे बेसन भाकरीचा स्वयंपाक तयार होतो. जर कोणी पाहुणे वगैरे आले तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं हा स्वयंपाक बनवून तयार करू शकता. चला तर पिठलं मस्त खदखदून तयार झालेला आहे, अगदी मस्त दिसत आहे, रंगसुद्धा असा छान आलेला आहे. चला तर पिठलं आता उतरून घेऊया गॅसवरून, लगेच भाकरी बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी एक ताट घेतलेलं आहे मोठं, यामध्ये पीठ चाळून घ्यायचं, कारण पीठ थोडंसं जाडसरसुद्धा दिलेलं असतं. तर हे पीठ जे आहे ते मला एकदम बारीक असं पीठ दिलेलं होतं, तर मी याला चाळून घेत आहे. जर यामध्ये एखादी बाजरी वगैरे राहिली असेल तर ती दाताखाली टचर लागू शकते, म्हणून मी चाळूनच घेतलेलं आहे. चला तर मस्त आता पीठ चाळून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं आपण मळून घेणार आहोत. तर बाजरीच्या भाकरीसोबत पिठलं खूप मस्त लागतं किंवा ज्वारीच्या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता आणि चपातीसोबतसुद्धा छान लागतं, परंतु भाकरीसोबत पिठलं खूपच मस्त लागतं. चला तर थोडं थोडं पाणी घालून मी आता पीठ छान असं कालून घेणार आहे. बाजरीचं पीठ जर दळून आणलं तर ते जास्त बारीक असेल तर ते चिटकतं किंवा असं एकदम चिपचिप तयार होतं. चला तर मग आपण याची भाकरी बनवून घेऊयात. तर इथे थोडंसं पातळसर पीठ कालून घ्यायचं, जास्त घट्ट करू नका, नाहीतर भाकरीसुद्धा एकदम वेगळ्या तयार होतील किंवा मध्ये ओलू शकतात किंवा मग वर टाकताना सुद्धा मोडतात. त्यामुळे पीठ थोडंसं आपण पातळसरमधून करायचं आणि छान असं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीचं जास्त घट्ट एकदम निब्बर पीठ मळू नका. चला तर इथे आता भाकरीचे गुंडा काढून घ्यायचा आणि छान अशी भाकरी आपला थापून घ्यायची आहे. हातावर अगोदर ती गोल आकार देऊन घ्यायचा, खाली पीठ टाकायचा आहे आणि वरूनसुद्धा या उंड्यावरती पीठ टाकायचं. एका हाताने अगोदर थापून घ्यायची, दुसरा हात साईडने लावायचा आहे, म्हणजे भाकरी गोल बनवायला मदत होते. चला तर मग आता आपण भाकरी बनवूया. थोडीशी रुंद झाली किंवा मोठी झाली की दोन्ही हाताने भाकरी थापून घ्यायची. तर बघू शकता अजिबात भाकरी इथे चिरली नाही, ओलली नाही आणि एकदम मस्त गोल गरगरीत अशी भाकरी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीचं पिठलं आणि भाकरी नक्की बनवून बघा. चला तर इथे भाकरी मस्त पातळसर थापून तयार झालेली आहे. गॅसवर तवा ठेवला, तवा मस्त गरम झालेला आहे. थोडासा पाण्याचा शिपका मारून बघायचा, लगेच जिरला की समजायचा तवा छान असा तापला गेलेला आहे. लगेच भाकरी टाकून घ्यायची आणि मस्त अशी खरपूस भाकरी भाजून घ्यायची आहे. तर अलगद भाकर टाकली, आता वरून पाणी लावून घ्यायचं. भाकर अजिबात कोरडी ठेवायची नाही, नाहीतर मग ती भाजल्यानंतर पूर्ण अशी कोरडी पडते किंवा मग अशी उरल्यासारखी होते, पांढरट असा रंग येतो भाकरीला. चला तर सगळ्याही साईडने मी पाणी लावून घेतलं. थोडीशी सुकली की भाकर पलटून टाकायची. मस्त पचलेली आहे भाकरसुद्धा. आणि गॅस इथे फुल करायचा, म्हणजे भाकर व्यवस्थित अशी भाजली जाते आणि रंगसुद्धा छान येतो. चला तर पाणी सुकलेलं आहे वरचं बऱ्यापैकी, भाकर पलटून घेतली, इथे गॅस फुल केला आणि मस्त भाकर आता भाजून घेणार आहे.
तर अशा पद्धतीचं पिठलं आणि भाकरी नक्की बनवून बघा, खूप मस्त लागतं. आणि रात्रीच्या जेवणासाठी काहीतरी चमचमीत खावंसं वाटत असेल तर नक्कीच अशा पद्धतीचं पिठलं भाकरी बनवून खाऊ शकता. चला तर भाकर पचली मस्त इथे. आता लगेच गॅस मी तवा उतरून घेतला आणि गॅसवरती ही भाकरी आपण भाजून घेणार आहोत. मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची, त्यामुळे चवसुद्धा मस्त येते आणि कोरडीसुद्धा भाकर खूप छान लागते. चला तर इथे भाकरी बनवून तयार झाली, आपलं पिठलंसुद्धा बनवून झालेलं आहे. सगळ्या भाकरी मी याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. पिठल्यासोबत कांदा लोणचं असेल तर मस्त चव लागते, एकदम छान असं बेत तयार होतो. चला तर भाकरी इथे बनवून झालेल्या आहेत, पिठलंसुद्धा तयार झालेलं आहे. लगेच आपण ताटामध्ये वाढून घेऊयात. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा. चला तर मस्त भाकरी बनवून झाल्या. इथे आता पिठलं आपण मस्त ताटामध्ये भाकरी मोडून घेऊयात. बघू शकता काय मस्त अशी खरपूस रंगावरती गरमागरम ही भाकरी तयार झालेली आहे. आता प्लेटमध्ये पिठलं काढून घेणार आहे. तर खूप मस्त चवीला हे पिठलं झालेलं आहे. बघू शकता किती घट्टसर झालेला आहे. यासोबत तुम्ही भातसुद्धा खाऊ शकता, भातासोबत अप्रतिम लागतं आणि बाजरीच्या भाकरीसोबत खूपच मस्त लागतं. चला तर पिठलं आता प्लेटमध्ये काढून घेतलं. मस्त गरमागरम भाकरी, त्यासोबत गरम पिठलं आणि त्यासोबत कांदा, लिंबू आणि लोणचं असेल तर खूपच मस्त असा बेत तयार होतो. तर मी ते थोडासा टोमॅटो देखील घेतलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कळवा. चला तर मग मस्त गरमागरम इथे जेवण केलं तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.